नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती 2025-26 साठी महत्त्वाचे रिव्हिजन ठरणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे marathi naukri या नावाने, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF मिळून जाईल. आणि मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा थोडासा महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न पहा, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. या प्रश्नावरती आपल्याला अल्टरनेट प्रश्न असे देखील विचारले जातात की महाबळेश्वर किंवा प्रश्न असा विचारला जातो, कृष्णा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? तर लक्षात ठेवा, सातारा जिल्ह्यात होतो. ठिकाण विचारलं तर महाबळेश्वर. पर्याय 1 उत्तर होईल. तर पहा, आपला प्रश्न दुसरा आहे, पतीचा भाऊ या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता असणार आहे? पहा, पतीचा भाऊ या ठिकाणी जर आपल्याला असं नातेसंबंधातील प्रश्न आला तर स्वतः पतीचा भाऊ म्हणजे आपण पत्नी असल्यासारखं रिअलाइज करायचं, आणि आपल्या नवऱ्याचा भाऊ म्हणजेच कोण, तर त्याला आपण दीर म्हणतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. या ठिकाणी अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. पहा, मेहुणा कोण असतो, तर बायकोचा भाऊ मेहुणा असतो. साडू कोण असतो, बायकोच्या बहिणीचा नवरा म्हणजे मेहुणीचा नवरा जो असतो तो साडू असतो. आणि नवरदेव कोण असतो, तर लग्नातील नवरा मुलगा जो असतो तो असतो नवरदेव. उत्तर आहे याचं पर्याय 3. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, सेंट पीटर्सबर्ग येथील 10व्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोणी केले आहे? कितव्या आहे, तर आपल्याला विचारले की 10व्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी शिष्टमंडळाचं नेतृत्व कोणी केलं होतं? या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 4, तर ओम बिर्ला यांनी नेतृत्व केलं होतं. सेंट पीटर्सबर्ग या ठिकाणी 10वी ब्रिक्स संसदीय मंच जो आहे तो भरला होता आणि त्यामध्ये भारतीय शिष्टमंडळाचं जे नेतृत्व आहे ते ओम बिर्ला यांनी केलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? मित्रांनो, आपल्याला टिपेश्वर अभयारण्य दिलं आहे, पण यापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे की त्यामध्ये जेवढे काही आपल्या राज्यातील वन्यजीव अभयारण्य आहेत आणि त्यांचा जिल्हा कोणता आहे त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ घेतलेले आहेत. तर टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य हे जे आहे तर हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
चला, प्रश्न पाचवा आहे, तृतीय रत्न या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आतापर्यंत आपल्याला परीक्षेमध्ये हा सुद्धा प्रश्न 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला आहे, कारण आपल्याला तृतीय रत्न या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते आहेत पहा ऑप्शन क्रमांक 1 तर महात्मा फुले हे त्याचे लेखक आहेत. महात्मा फुले यांचं अजून एक पुस्तक आहे, कोणतं आहे? शेतकऱ्याचा आसूड. शेतकऱ्याचा आसूड हे जे पुस्तक आहे हे देखील त्यांचं खूप महत्त्वाचं आहे आणि यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. महात्मा फुले यांच्यावरती अजून एक प्रश्न विचारला जातो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे, तर ती केलेली आहे पहा महात्मा फुले यांनी. कधी केलेली आहे तर 1873 या वर्षी. TCS ला हे वर्ष खूप वेळा विचारण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने अनुसूची 8 मध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आलेली आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. अशी कोणती घटना दुरुस्ती आहे की त्या घटना दुरुस्तीद्वारे अनुसूची 8 मध्ये सिंधी भाषा जी आहे ती ॲड करण्यात आलेली आहे आणि ती अनुसूची आहे पहा ऑप्शन क्रमांक 1 तर 21वी घटना दुरुस्ती आहे आणि त्याद्वारे करण्यात आलेली आहे अनुसूची 8 मध्ये सिंधी भाषा समाविष्ट. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इसवी सनाच्या कोणत्या शतकात आयझॅक न्यूटनने त्याचे गतिविषयक 3 नियम मांडले होते? आपल्याला पहा काय विचारलंय की कोणत्या शतकात असं विचारलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे सध्या वर्ष सुरू आहे 2025, म्हणजे मला कमेंट करून सांगा की हे शतक कितवं असणार आहे आणि इसवी सनाचं कितवं शतक होतं, तर 17वं शतक होतं की ज्यामध्ये आयझॅक न्यूटन जो आहे त्यांनी आपले गतिविषयक नियम मांडले होते. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे आठवा, खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती लघु राज्य घटना किंवा त्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखली जाते? या ठिकाणी हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. प्रश्न लक्षात ठेवा, लघु राज्य घटना किंवा त्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं, ती घटना दुरुस्ती कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर 42वी जी घटना दुरुस्ती आहे ही खूप मोठी घटना दुरुस्ती झाली होती, त्यामुळे त्या घटना दुरुस्तीला लहान राज्य घटना किंवा त्यालाच मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे पहा, जगातील प्रमुख पर्वत शिखरांपैकी एक असलेले K2, ज्याला गॉडविन ऑस्टिन म्हणतात, तर या पर्वताची किंवा या शिखराची उंची किती मीटर आहे? लक्षात ठेवा, सर्वात उंच जे शिखर आहे पहिल्या क्रमांकाचं ते आहे माउंट एव्हरेस्ट, त्याची उंची आहे 8848 मीटर. पण या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय की K2 हे जे विचारलंय गॉडविन ऑस्टिन, तर या शिखराची जी उंची आहे तर ती आहे 8611 मीटर एवढी, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असेल.
चला, प्रश्न क्रमांक 10वा आहे, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या आपण महत्त्वाच्या 200 म्हणी घेतलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. पहा, या ठिकाणी ही एक म्हण आहे, डोळ्यात केर आणि कानात फुंकर. तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो की रोग एक आणि त्यावर जो इलाज आहे तो वेगळाच असतो. लक्षात ठेवा, रोग एक आणि उपाय त्याच्यावरती वेगळाच, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, प्रश्न 11वा आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा, कशी विरुद्धार्थी शब्दाची पण ती जी जोडी आहे ती चूक असणारी जोडी कोणती आहे? या ठिकाणी स्वस्त अस्वस्थ ही समानार्थी विरुद्धार्थी झालेली आहे. स्वदेशी विदेशी हे देखील विरुद्धार्थी झालेले आहे. स्तुती निंदा हे देखील विरुद्धार्थी आहे. पण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 समुद्र आणि सागर ही जी जोडी आहे तर ही समान अर्थाची जोडी आहे, म्हणजेच ही जी जोडी आहे ही आपलं योग्य उत्तर असणार आहे. कशी? ही विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर होणार आहे. चला, यानंतरचा प्रश्न आहे, 19 ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये कोणत्या ठिकाणी जागतिक मृदा परिषद पार पडली होती? हा प्रश्न आपण मुद्दाम करंट अफेअर्स 2024 मधील घेतलेला आहे मित्रांनो, कारण याच्यानंतर भरती झालेली नाही, त्यामुळे हे देखील प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट ठरणारे आहेत. कधी झालेला होता कालखंड लक्षात ठेवा, 19 ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये कोणत्या ठिकाणी जागतिक मृदा परिषद ही पार पडली आहे आणि ते जे ठिकाण आहे ते आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. चला, प्रश्न क्रमांक 13 आहे, खालील वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मराठी व्याकरणातील महत्त्वाचा घटक असणारा हा महत्त्वाचा आहे पहा प्रयोग. तर प्रयोगावरती आपण काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले होते, त्या व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी वाक्य काय आहे, विवेक क्रिकेट खेळतो. या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? प्रयोग कोणता आहे हे ओळखायचं आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा घटक आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. यामध्ये पहा, विवेक कोण आहे? विवेक आहे कर्ता, क्रिकेट काय आहे कर्म आणि खेळतो काय आहे क्रियापद. आणि दिलेल्या वाक्यात कर्ता बदलल्यास क्रियापद बदलते, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तसेच या वाक्यामध्ये कर्म सुद्धा आहे, त्यामुळे हे सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असलेले लाकूड आहे? या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा प्रश्न आहे, काय कशासाठी विचारला आहे की फर्निचरसाठी चांगल्या दर्जाचं फर्निचर बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचं किंवा कोणत्या झाडाचं लाकूड वापरलं जातं जे मजबूत सुद्धा असतं, आणि ते असतं पहा सागाचे झाड, त्याला आपण सागवण म्हणतो. तर सागाचे झाड हे आपलं योग्य उत्तर होईल.
चला, यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. 2023 मध्ये खालीलपैकी कोणत्या पक्षाला निवडणूक आयोगाने नव्याने राष्ट्रीय पक्ष असा दर्जा दिलेला आहे? कधी? 2023ला परत एक वेळा त्यांना नव्याने म्हणजे परत एक वेळा राष्ट्रीय पक्ष असा दर्जा दिला आहे. तो पक्ष कोणता आहे? तर तो आहे पहा आम आदमी पार्टी. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. APP, आम आदमी पार्टी. आपचं सरकार हे जे आहे हे दिल्लीमध्ये होतं, पण सध्या ते नाही. प्रश्न 16 आहे, हलाहल या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? म्हणजे हलाहल या शब्दाला आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. लक्षात ठेवा, हलाहल म्हणजे काय, तर सर्वात सोपं आहे, हलाहल म्हणजे विष. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यासाठी अजून काही महत्त्वाचे शब्द आहेत, यामध्ये पहा विषासाठी समानार्थी शब्द हलाहल, गरळ, कालकूट, जहर हे जे आहेत हे त्याचे समानार्थी शब्द येतात. यानंतरचा प्रश्न आहे पहा, राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव हा राजस्थान राज्यामध्ये साजरा केला जातो, पण तो कोणत्या शहरामध्ये केला जातो? तर ते शहर आहे पर्याय क्रमांक 4, तर जोधपूर या शहरामध्ये तो उत्सव साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याची घोषणा ही केंद्र सरकारने केलेली आहे? पहा, संविधान हत्या दिवस या पाळण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे, पण तो कोणता दिवस आहे? तर तो दिवस असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर 25 जून. 25 जून हा जो दिवस आहे याच दिवसाला संविधान हत्या दिन म्हणून देखील पाळण्यात येणार आहे, अशी घोषणा जी आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटने केली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीच्या काठावरती वसलेलं आहे? महाराष्ट्र राज्यातील असं कोणतं शहर आहे की जे गोदावरी नदीच्या काठावरती आहे? आणि हे जे शहर आहे हे आहे पर्याय क्रमांक 2, तर नाशिक हे शहर. मित्रांनो, आपल्याला नाशिक पोलीससाठी एक प्रश्न विचारला होता की नाशिक हे शहर कोणत्या नदीच्या काठावरती आहे? तर लक्षात ठेवा, गोदावरी नदीच्या काठावरती आहे नाशिक शहर. आणि नाशिक शहरालाच अजून काय म्हटलं जातं हे मला कमेंट करून आपण सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात. या वाक्यातील हुशार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? पहा, वाक्य हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात हे वाक्य झालं आणि या वाक्यामधील हुशार हा जो शब्द आहे हा कोणत्या प्रकारचं एक विशेषण आहे? तर यामध्ये गुण दाखवलेला आहे, कसा आहे तो हुशार आहे, म्हणजेच हे गुणवाचक विशेषण असणार आहे. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी उत्तर होईल. यावरती एक पॉइंट्स पहा, दिलेल्या वाक्यामधील हुशार हे गुणवाचक विशेषण असून विद्यार्थी या नामाबद्दल ते अधिक माहिती सांगतं, म्हणून हे गुणविशेषण आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तर आली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपलं चॅनल आहे पहा marathi naukri या नावाने टेलिग्रामवरती, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.